मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
मंगळवारी सुटलेला सोसाट्याचा वारा, अतिवृष्टी व खराब हवामान यामुळे भारतीय हवामान विभागानं समुद्रात धोक्याचा इशारा दिल्यानं उरणमधील मोरा मुंबई जलसेवा मार्ग बंद ठेवण्यात आला आहे. त्यामुळे या मार्गावरील प्रवासी व चाकरमानी यांना रस्ते मार्गाने लांबचा प्रवास करावा लागत आहे. ही सेवा शुक्रवारी सुरू होण्याची शक्यता बंदर विभागानं व्यक्त केली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं YouTube channel subscribe करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.